हे बघा जोराचा पाऊस.
हा, thank you. चला.
Thank you.
नमस्कार मंडळी, सुप्रभात, गुड मॉर्निंग. आज आहे Laxmipujan, आपली झालेली आहे इथे पूजा आणि संध्याकाळी अजून थोडी संध्याकाळची जी लक्ष्मीपूजनाची मेन पूजा असते ती पण करूया, ती पण दाखवूया आपण. आज आहे दिवस लक्ष्मीपूजनाचा एकवीस ऑक्टोबर आणि आता आम्ही ते बसलेले आहेत.
चाललोय.
आणि कुठे चालला कुठे चालला
चाललोय इथे गाडीच्या पाठी.
गाडीच्या पाठी. <laughs> हा हा मी आपल्या गाडीला हार घालायला चाललोय.
हार झालेला हार.
तो चला तर आता बघूया गाडीचा, गाडी पण एकदम चकाचक करून ठेवलेली आहे सकाळीच.
गाडी गाडी त्याच्यातच ठेवली आहे
चला तर आता जाऊया आपण पार्किंगमध्ये, गाडीला हार वगैरे घालून येऊया.
पप्पाची. आई मला हल्ली नाही.
जीवन पण वावरा येणार आहे. हम्म
थोडी गाडी रेडी झाली आहे.
काय आला?
चला.
आणि हे बघा भर दिवाळीत पावसाचं आगमन झालेलं आहे. <laughs> सर्व शांत झालेलं आहे इकडे. काही कधी होऊ शकतं हे खरं आहे, निसर्ग कधीही बदलू शकतो. असा काही परिसर आमच्या इकडे. आणि आपली रांगोळी बघा हात, आणि आपलं घर. दिवाळीत पावसाचा आनंद, पाऊस पडतोय बघा, ओलं झालंय सगळं. थोड्याच वेळ तिथे पण पाणी येईल वाटतं, असं वाटतंय. काय मग दिवाळीत पाऊस पडतोय कसं वाटतंय?
त्याचं काय म्हणणार, तो जायचं नावच घेत नाही.
<laughs> नमस्कार मंडळी, संध्याकाळचे वाजले आठ आता आणि Laxmipujan आहे आज. लक्ष्मीपूजनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि हे बघा आपल्या इकडे कॅमेराची पूजा फायनली झालेली आहे. दिवाळीच्या अगोदरच जस्ट मागवला होता, ही त्याची बॅग मागवलेली आपण. हे आपले कामाच्या वस्तू, कामाच्या बॉक्सिंग किट आणि रेजिस्टन्स बँड. अशा प्रकारे ह्याला मुहूर्त आलेला आहे कॅमेराची पूजा करायला. आज Laxmipujan दिवशी चांगला दिवस आहे. आणि इकडे सर्व हे बघा, हा बघा बॅग घेऊन फिरतोय. कुठे चालला बॅग घेऊन? हा <laughs> कामाला चाललाय. इकडे सर्व रेडी झालेले आहेत. आईची अजून काही रेडी अजून होत नाही, तयारी होत नाही. हे बघा, हे आम्ही जेंट्स लोक सगळे रेडी झालेले आहे पटापट एकदम. आणि असा काही आपला आजचा लुक बघा, कसा वाटला नक्की सांगा.
ट्रेन कधी आहे ना? नाही बघत. माझा ट्रेन गेले.
बाबू असं नाही करायचं. हा, दूर दूर सर्व ठिकाणी दूर आहे. आमच्या इकडे ओलं झालं पण दूर आहे.
हा माझा आहे तर मग कुणालाच नको, दोघं बसा तिकडं.
बसा बसा वेदू बस. टिक्की लाव दादाला. थांब, टिक्की घे, टिक्की हात घे, घे दादाला टिक्की लाव. दादा पुढे ये, ये ये.
वेदो हा लाव लाव लाव.
थांबा हा लावते, लागलीच नाही.
हा
ये मी लावते. दादाला खाऊ देऊया आपण. आ तू भरव दादाला, भरव. ए घे दादा, दादा बस बस लवकर बस बस बस. नाही नाही भरव भरव दादाला भरव.
बस बस. हा बघ कसा पाटावर बसलाय बघ.
जीवन बस नीचे.
नमस्कार. हा बघा आता भाऊबीजेचा दिवस आणि जीवनची भाऊबीज बघा. मामाची मुलगी आली आहे त्याच्या. सो त्यांची भाऊबीज चालू होती आणि हे असे काही सेक्शन भाऊबीजेचे एन्जॉय करा आणि व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघत राहा.
हा thank you.
नमस्कार मंडळी, तुम्ही बघता आता आपला भाऊबीज चालू आहे.
हा अरे इथे घाटकोपरला जाण्याचं त्या दुकानात जाऊन थोडंसं ब्लाऊज घेऊन
दादा जाणार आहे लवकर, त्याच्यामुळे तो आता जरा करून घेतो. आपलं बाकी आपण संध्याकाळी करणार आहोत. आणि तिकडे बघा पाठी सगळा इथे जमा झालेले आहेत.
एक काम कर, एक काम कर, टी शर्ट नाही तर माझा आहे बघ वरती माळ्यावर
हे बघा, आणि हे दोघं जण वाट बघतात तिकडे, जीवन बसलेला आहे.
भाईच्या मापाचा होईल का? तुला भरू मिठाई?
राजू
मग वर घरी पाठव काजूला, पण चावी एक
खात नाही म्हणता.
मग काजूला पाठव, ती येईल लगेच घेऊन त्या दुकानात. मी करते ना.
आज आहे भाऊबीजेचा दिवस. हे बघा सर्व जमलेले आहेत. आपली पण बाकी आहे, पण थोडा तुम्हाला पुढच्या पूर्ण व्हिडिओ बघत राहा, पुढे बघायला भेटणार तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये. बघा, जीवन आणि अधिराजचा आता भाऊबीज चालू आहे.
हा ओवी काय बस म्हणणार नको तुमची.
आमच्या इकडे ताई बसलेले आहेत, आलेले आहेत.
नको रे बाबा, हार
बघा तुम्ही काय बोलणार काय येणार आहे, पण एडिट करणार नाही मी.
ए जीवन कुठे चालला? कुठे?
विद्याविहार.
हा बच्चा पार्टी कसं आहे? आजची मेजवानी कशी वाटली तुम्हाला? इकडे उपवास आहे. हे बघा आता अकरा वाजलेले आहेत आणि आपण आलेलो आहे घरी. आणि हा आपला दिवाळीचा मला असं वाटतं की शेवटचा व्हिडिओ असणार दिवाळीमधला. सो चला तर आता जायचं आहे उद्यापासून कामाला. आपले आता दिवाळीचे व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा आणि नवीन असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. तोवर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन. चला बाय बाय, धन्यवाद.